सद्भाव, संस्कार, संयम अन समर्पण हा विवाह संस्थेचा पाया असल्याचं मत ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी व्यक्त केलं.
सद्भाव, संस्कार, संयम आणि समर्पण या मूल्यांच्या प्रकाशात पती पत्नी एकमेकांसमवेत राहतात. परस्परांसाठी पूर्ण त्याग, समर्पण करणं हा विवाह संस्थेचा पाया आहे, असे विचार ज्येष्ठ निरूपणकार विवेक घळसासी यांनी व्यक्त केले. कौस्तुभ ब्राम्हण वधूवर केंद्राच्या वतीनं आयोजित वधूवर पुस्तिका प्रकाशन सोहळ्याप्रसंगी विवाह संस्था दशा आणि दिशा या विषयावर ते बोलत होते. डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, रवींद्र नाशिककर, श्रीकांत कुलकर्णी यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी परशुराम प्रतिमेचं पूजन, दीपप्रज्वलन करून वेदमूर्ती मुळेगावकर यांच्या वेद मंत्रोच्चारानं हॉलमध्ये वातावरण निर्मिती झाली. इंग्रजांनी गुलामी लादण्यासाठी भारतीय शिक्षण आणि कुटुंब व्यवस्थेवर आघात करत बडेजाव आणला. त्यामुळं आपण विवाह संस्थेकडं दुर्लक्ष केलं. सप्तपदीचे मंत्र म्हणताना नवरा नवरीला प्रश्न विचारतो, तू माझ्या घरी नारायणी म्हणून येण्यास तयार आहेस का? तू अतिथी धर्म निभावशील का? अतिथी हा परमात्मा आहे, तू याची जाणीव ठेवशील का? हे प्रश्न संसाराची कर्तव्य भावना शिकवतात. आपण नाचगाणी, जेवणावळी, मस्ती, प्री वेडिंग शूटिंगच्या नावाखाली विवाहाचा दांभिकपणा करत आहोत. पगार आणि पॅकेजच्या अटी म्हणजे जनावरांचा बाजार. सासू सासरे नको म्हणणारी मुलगी सुसंस्कृत नव्हे. ऐंशी टक्के घटस्फोट मुलीच्या आईच्या हस्तक्षेपामुळे होतात. प्री वेडिंग म्हणजे बेशरमपणाचा कळस. नियम हे संयम शिकवतात, असंही विवेक घळसासी म्हणाले.
विवाह सोहळा आहे तो देव ब्राह्मणाच्या साक्षीनं, ज्याला आपण संस्कार म्हणतो ते आहे. मग त्याच्यामध्ये कन्यादान असेल, लज्जाहोम असेल, सप्तपदी असेल, सगळ्या ह्या गोष्टी आहेत, ते लग्न आहे. तुम्ही अक्षता टाकण्याचे कितीही फोटो सुप्रीम कोर्टात दाखवून सांगा आमचं लग्न झालंय, सुप्रीम कोर्ट म्हणते की मान्य नाही, सप्तपदीचा फोटो आहे का? म्हणजे अजूनही सुप्रीम कोर्टाचं डोकं ताळ्यावर आहे, हे बरंच आहे. सप्तपदी काय आहे? सप्तपदी रुखवत, माय गॉड, असं वाटतं की धर धरून ह्यांना जेलमध्ये टाकावं. किती सूड घेतात ते रुखवताच्या नावाने. बरं, त्याचा पुढे आयुष्यात उपयोग काय? काहीच नाही. एकदा विनी विनी गेल्या तिकडे, उभ्या राहिल्या, हो ती असं दाखवते, हे ते दाखवते ड्रायफ्रूटचे लाडू आणि म्हणते बुंदीचा लाडू कसा आहे, इतकीच तिची अक्कल असते. फोटो निघाला की संपलं. त्या रुखवताला काय रिलेव्हन्स आहे?
रुखवताला कोणती धार्मिक मान्यता आहे? ही परंपरा आहे, मान्य आहे. ही परंपरा का निर्माण झाली? सप्तपदीमध्ये सातच पावलं का? सहा का नाही? आठ का नाही? आता त्याचे पण एक फॅशन सुरू झाली. पहिलं पाऊल स्वर्गाच्या दिशेने, नरकाच्या दिशेने टाका. पण तुम्हाला माहिती आहे का ते काय आहे?
कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर नरेंद्र काटीकर यांनी केलं, तर सूत्रसंचालन प्राध्यापिका शुभदा देशपांडे यांनी केलं. आभार प्रदर्शन प्रकाश दिवाणजी यांनी केलं. कार्यक्रमाची सांगता पसायदानानं झाली. यावेळी कविता दिवाणजी, सुप्रिया जोशी, अनिता कुलकर्णी, किशोरी भट आदींची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उदय कुलकर्णी, सुशांत कुलकर्णी, विजय कुलकर्णी, समृद्धी नाशिककर आदींनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी पालकवर्ग बहुसंख्येनं उपस्थित होता.